नमस्कार विद्यार्थी मित्रो, Navnath Khetri या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पोलीस पाटील भरती 2025साठी प्रश्नपत्रिका संच क्रमांक 3 आपण घेतला आहे. मित्र हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Navnath Khetri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पहा, व्हिडिओला सुरुवात करू. चला बघा, पहिला प्रश्न बघा, पोलीस पाटील पदासाठी अनुभव आवश्यक आहे का? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 2, पोलीस पाटील पदासाठी अनुभवाची कोणतीही अट घालण्यात आलेली नाही आहे, म्हणजेच नाही याचं उत्तर आहे. यानंतर आहे, पोलीस पाटील पदासाठी अर्ज प्रक्रिया कोण ठरवतो? तर याचं योग्य उत्तर आहे राज्य शासन हे पोलीस पाटील पदासाठी अर्ज प्रक्रिया करण्याचं काम करतो. राज्य शासन हे काम करत असतात. त्यानंतर आहे, पोलीस पाटील कोणत्या अधिनियमाखाली कार्य करतो? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 3, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 अंतर्गत पोलीस पाटील हे आपलं काम करताना आपल्याला दिसून येतं. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 अंतर्गत पोलीस पाटील हे काम करत आहे. त्यानंतर आहे, पोलीस पाटील पदासाठी शारीरिक पात्रता असते का? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 2, होय. म्हणजेच पोलीस पदासाठी शारीरिक चाचणी किंवा शारीरिक तपासणी केली जाते, हे आपल्याला दिसून येते. यानंतर आहे, पोलीस पाटील पदावर कार्यरत असताना राजकीय सहभाग असू शकतो का? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 2, नाही. पोलीस पाटील पदावर असताना तो व्यक्ती राजकारणामध्ये सहभागी होऊ शकत नाही. यानंतर आहे, पोलीस पाटील गावातील कोणत्या घटनेचा पंचनामा करतो? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 4, वरील सर्व, म्हणजेच अपघात, मृत्यू आणि चोरी ह्या तीनही घटनेचा पंचनामा करण्याची जबाबदारी ही पोलीस पाटलाची असलेली आपल्याला दिसून येतो. अपघात, मृत्यू आणि चोरी या संबंधातील पंचनामा करण्याचा अधिकार हे पोलीस पाटलांना देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पोलीस पाटील पद कोणत्या प्रशासनाशी जोडलेलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 1 नंबर, ग्राम स्तराशी किंवा ग्रामीण पातळीवरील पोलीस पद हे आपल्याला या प्रशासनाशी जोडलेलं दिसून येतं, ग्राम प्रशासनाशी होय.
यानंतर आहे पोलीस पाटील गावातील शांतता राखण्यासाठी कोणाशी समन्वय ठेवत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 4 वरील सर्व, म्हणजेच पोलीस, ग्रामपंचायत आणि महसूल अधिकारी यांच्याशी समन्वय साधून गाव पातळीवर पोलीस पाटील शांतता राखण्याचं काम करत असतो. पोलीस, ग्रामपंचायत आणि महसूल अधिकारी यांच्या सहकार्याने किंवा यांच्यामध्ये समन्वय ठेवून पोलीस पाटील गावात शांतता राखण्याचं काम करत असतो. पोलीस पाटील पदासाठी प्रशिक्षण दिले जाते का? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 2 होय, पोलीस पाटील पदासाठी प्रशिक्षणही दिल्या जाते, म्हणजेच होय. यानंतर आहे पोलीस पाटील कोणत्या बाबीवर अहवाल देतो? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 4 वरील सर्व, म्हणजेच गुन्हा असन, कायदे सुव्यवस्था असेल आणि संशयित व्यक्ती या संदर्भातील अहवाल देण्याची जबाबदारी ही पोलीस पाटील करत असतो. गुन्हा, कायदा सुव्यवस्था आणि संशयित व्यक्तीच्या संदर्भामध्ये अहवाल देण्याची जबाबदारी ही पोलीस पाटलाची असते. पोलीस पाटील पदासाठी निवड रद्द होऊ शकते काय? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 2 होय, पोलीस पाटील पदासाठी निवड झालेल्या व्यक्तीची प्रक्रिया ही रद्द पण केल्या जाऊ शकते. यानंतर आहे पोलीस पाटलाचा मुख्य संपर्क अधिकारी कोण आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 3 तहसीलदार हे पोलीस पाटलाचा मुख्य संपर्क अधिकारी असलेला आपल्याला दिसून येतो, तहसीलदार हे होय. त्यानंतर आहे पोलीस पाटील कोणत्या घटनेची नोंद ठेवत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे 4 नंबर वरील सर्व, म्हणजेच गुन्हा असेल, मृत्यू असेल किंवा आपत्ती असेल या संदर्भामध्ये नोंद ठेवण्याचं काम हे पोलीस पाटलाचं असतं. यानंतर आहे पोलीस पाटील पदासाठी निवड समिती कोण ठरवत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 3 राज्य शासन हे पोलीस पाटील पदासाठी निवड करण्यासाठी समिती नेमण्याचं काम करत असतो. राज्य शासन हे काम करत आहे. यानंतर आहे पोलीस पाटील पद कोणत्या भागासाठी असते? तर याचं योग्य उत्तर आहे 1 नंबर पोलीस पाटील हे पद गावासाठी किंवा ग्रामीण भागासाठी केलेलं आपल्याला असलेलं अस्तित्वात असलेलं दिसून येतं. यानंतर आहे पोलीस पाटलाचे काम कोणत्या स्वरूपाचे आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 4 नंबर वरील सर्व, म्हणजेच नियमित, अनियमित आणि प्रसंगानुसार पोलीस पाटलाचं काम असलेलं आपल्याला दिसून येते. प्रसंगानुसार, अनियमित आणि नियंत्रित या तीनही स्वरूपाचं त्यांचं काम असलेलं दिसून येतं. यानंतर आहे पोलीस पाटील कोणत्या बाबीमध्ये मदत करताना दिसून येतात? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 4, निवडणूक आसन, जनगणना आसन किंवा आपत्ती व्यवस्थापन करण्यासाठी पोलीस पाटील हे मदत करण्याचं काम करत असता. निवडणुकीमध्ये, जनगणनामध्ये आणि आपत्ती व्यवस्थापनामध्ये मदत करण्याचं काम हे पोलीस पाटलाचं असलेलं दिसून येतो. यानंतरचा प्रश्न आहे, पोलीस पाटील पदासाठी निवड प्रक्रिया कोण जाहीर करत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 3, राज्य शासन हे पोलीस पाटील पदासाठी निवड प्रक्रिया राबविण्याचं काम करत असतो. राज्य शासन हे निवड प्रक्रिया राबवत असतो. त्यानंतर आहे पोलीस पाटलाचा अहवाल कोणत्या स्वरूपामध्ये सादर होतो? तर याचं योग्य उत्तर आहे लेखी आणि तोंडी या दोन्ही स्वरूपामध्ये पोलीस पाटील आपला अहवाल हे तहसीलदार यांच्याकडे सादर करत असतो. त्यानंतर आहे पोलीस पाटील पदाचा मुख्य उद्देश काय आहे? तर गावातील सुरक्षा आणि शांतता राखण्याचं काम करणे हे पोलीस पाटील या पदाचा मुख्य उद्देश आहे. गावातील शांतता आणि सुरक्षितता राखण्यासाठी हे पद आपल्याला निर्माण झालेलं दिसून येतं. यानंतर आहे पोलीस पाटील कोणत्या प्रकारचा अधिकारी आहे? तर हे कार्यकारी अधिकारी या प्रकारामध्ये पोलीस पाटील काम करताना दिसून येतात. कार्यकारी अधिकारी म्हणून हे पोलीस पाटील काम करत असतो. त्यानंतर आहे पोलीस पाटील पदासाठी अर्ज कोणत्या स्वरूपामध्ये करावा लागतो? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 3 नंबर ऑफलाईन किंवा ऑनलाईन अशा दोन्ही स्वरूपामध्ये पोलीस पाटील पदासाठी अर्ज करावा लागत होता. पूर्वीच्या काळामध्ये ऑफलाईन पद्धतीने अर्ज केला जात होता, पण सध्याच्या काळामध्ये ऑनलाईन पद्धतीने उमेदवाराकडून अर्ज भरून घेतल्या जाते. यानंतरचा प्रश्न आहे, पोलीस पाटलाने गावातील कोणत्या गोष्टीची माहिती ठेवावी लागते? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 4, वरील सर्व, म्हणजेच लोकसंख्येसंदर्भामध्ये असेल, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीच्या संदर्भात असेल किंवा संशयित व्यक्तीच्या संदर्भामध्ये असेल, या सर्वांची माहिती ही ठेवण्याचं काम पोलीस पाटील यांचं असलेलं आपल्याला दिसून येते. लोकसंख्या असेल, गुन्हेगारी व्यक्ती असेल, संशयित व्यक्ती असेल, या संदर्भामधील माहिती ठेवण्याचं काम हे पोलीस पाटलाचं असतं. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या पोलीस पाटील कोणत्या प्रकारचे अहवाल सादर करत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे 4 नंबर, वरील सर्व प्रकारचे अहवाल हे पोलीस पाटील सादर करत असतो. म्हणजेच दैनिक अहवाल, मासिक अहवाल आणि प्रसंगानुसार बनवलेले अहवाल हे तीनही स्वरूपाचे अहवाल पोलीस पाटील हे तहसीलदार यांना सादर करत असतो. यानंतरचा प्रश्न आहे, पोलीस पाटील कोणत्या कायद्याच्या अंमलबजावणीत मदत करत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे 4 नंबर, वरील सर्व, म्हणजेच भारतीय दंडसंहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम या सर्वांच्या अंमलबजावणीसाठी पोलीस पाटील काम करताना किंवा मदत करताना दिसून येतो. तर भारतीय दंडसंहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम या सर्वांच्या मदत करण्याचं काम हे पोलीस पाटील करत असतात. पोलीस पाटलाची मुख्य जबाबदारी कोणती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 4 नंबर, वरील सर्व, म्हणजेच गावातील शांतता राखणे, गुन्हेगारी रोखणे आणि प्रशासनास मदत करणे ही पोलीस पाटलाची मुख्य जबाबदारी असलेली आपल्याला दिसून येते. गावातील शांतता राखणे, गुन्हेगारी रोखणे आणि प्रशासनास मदत करणे ही जबाबदारी आहे. त्याचबरोबर पोलीस पाटील कोणत्या अधिकाऱ्याच्या आदेशानुसार काम करत असतात? तर याचं योग्य उत्तर आहे 2 नंबर, तहसीलदार यांच्या आदेशानुसार पोलीस पाटील आपलं काम करत असतात. तहसीलदार यांच्या आदेशानुसार काम करत असतात. त्यानुसार आहे, पोलीस पाटील गावातील कोणत्या नोंदी ठेवण्याचं काम करत असतो? तर जन्मासन, मृत्यूआसन आणि गुन्हेगारी आसन ह्या तीनही स्वरूपाच्या नोंदी ठेवण्याची जिम्मेदारी ही पोलीस पाटलाची असलेली आपल्याला दिसून येते. यानंतर आहे, पोलीस पाटील पदासाठी निवड समिती कोण असतो? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 4 नंबर, वरील सर्व, म्हणजेच तहसीलदार, पोलीस अधिकारी आणि महसूल अधिकारी हे पोलीस पाटील पदाची निवड करण्यासाठी जी समिती नेमल्या जाते त्यामध्ये तहसीलदार असतील, पोलीस अधिकारी असतील आणि महसूल अधिकारी या तीनही अधिकाऱ्याचा समावेश या निवड समितीमध्ये होताना आपल्याला दिसून येतो. त्यानंतर आहे, पोलीस पाटील पदासाठी अर्ज कोणत्या गावाचा रहिवासी असावा लागतो? तर याचं योग्य उत्तर आहे संबंधित गावचा तो रहिवासी असणं आवश्यक आहे. त्या गावातील रहिवासी असेल तरच त्याला तो पोलीस पाटील पदाचा अर्ज करता येतो. दुसऱ्या गावातील व्यक्तींना त्या गावासाठी असलेल्या पदाचा अर्ज भरता येत नाही. त्यानंतर आहे पोलीस पाटलाचे मानधन कोण देतो? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 3, राज्य शासन हे पोलीस पाटलाचं मानधन देण्याचं काम करत असतात, राज्य शासन हे देत असतं. यानंतर आहे पोलीस पाटील पदाचा कार्यकाळ किंवा कालावधी किती आहे? पूर्वीच्या काळामध्ये 5 वर्षे हे पोलीस पाटील या पदाचा कार्यकाळ होता, पण आता 60 वयोवर्षापर्यंत वित्तीय व्यक्ती त्या पदावर कार्यरत असलेला आपल्याला दिसून येतो. यानंतरचा प्रश्न आहे पोलीस पाटील कोणत्या बैठकीला उपस्थित राहणे बंधनकारक आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 1 नंबर, ग्रामसभा किंवा आपण त्यालाच ग्रामसभा असं म्हणतो, त्या सभेला उपस्थित राहणे हे बंधनकारक असलेलं आपल्याला दिसून येतो, ग्रामसभेला बंधनकारक आहे. त्याचबरोबर पोलीस पाटील गावातील कोणत्या बाबीवर लक्ष ठेवण्याचं काम करत असतो? तर 4 नंबर याचं उत्तर आहे वरील सर्व, म्हणजेच समाजकंटक, संशयित व्यक्ती आणि गुन्हेगारी व्यक्ती या बाबीवर लक्ष ठेवण्याचं काम हे गावातील पोलीस पाटील करत असलेलं दिसून येतो. यानंतर आहे पोलीस पाटील कोणत्या घटनेची त्वरित माहिती देत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे 4 नंबर, वरील सर्व, म्हणजेच खून असेल, दरोडा असेल किंवा गंभीर अपघात असेल तर या संदर्भामधील त्वरित माहिती ही तहसीलदार यांना देण्याची जिम्मेदारी ही पोलीस पाटील यांची असते. यानंतर आहे पोलीस पाटील पदासाठी किमान शैक्षणिक पात्रता काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 3, 10वी पास असणं आवश्यक आहे. पोलीस पाटील पदासाठी 10वी पास असणं आवश्यक आहे. याचबरोबर पोलीस पाटील पदासाठी कमाल वयोमर्यादा किती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 2, 45 वय वर्ष, 21 ते 45 वय वर्ष हे कमाल असलेलं आपल्याला दिसून येतो, 45 वर्ष होय. त्यानंतर आहे पोलीस पाटील पदासाठी उमेदवाराची निवड कशी केली जाते? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 3, लेखी प्लस मुलाखत या दोन्हीच्या आधारावर पोलीस पाटील पदाची किंवा उमेदवाराची निवड केल्या जाते. लेखी प्लस तोंडी परीक्षा घेऊन केली जाते. पोलीस पाटील पद रद्द करण्याचा अधिकार कोणाकडे आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 3 नंबर, तहसीलदार हे पोलीस पाटील पद रद्द करण्याचा अधिकार हे तहसीलदार यांना देण्यात आलेले आहेत. यानंतर आहे पोलीस पाटील कोणत्या विभागाशी थेट संपर्कात असतो? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर 3, पोलीस या विभागाशी थेट संपर्क असलेला आपल्याला पोलीस पाटील हे दिसून येतात. पोलीस विभागाशी डायरेक्ट त्यांचा थेट संपर्क असलेला आपल्याला दिसून येतो.